नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हंगा तालुका पारनेर परिसरामध्ये दरोड्याच्यातयारीत असलेले 4 आरोपी 50,900 रुपये किमतीच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 21/12/2025 रोजी रात्री पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना 5 इसम हे विनानंबरच्या 2 मोटरसायकलवर सुपा ते पारनेर जाणाऱ्या रोडने दरोडा टाकण्याच्या उद्देशाने जाणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद बातमी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार अतुल लोटके, दीपक घाटकर, बाळासाहेब नागरगोजे, आकाश काळे, सागर ससाने, बाळासाहेब खेडकर यांना समजावून सांगून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले होते. त्यानंतर पथक तात्काळ सुपा ते पारनेर जाणाऱ्या रोडवर सापळा लावून थांबले असता नमूद ठिकाणी 2 मोटरसायकल समोरून येताना दिसून आले. पथकाने सदर मोटरसायकल थांबवून त्यांना पोलिसांची ओळख सांगत असताना एक मोटरसायकल स्वार तेथून पळून गेला. पथकातील अंमलदार यांनी त्याचा पाठलाग केला, परंतु तो मिळून आला नाही. ताब्यात घेतलेल्या 4 इसमांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे सगड्या उमऱ्या काळे, वय 50 वर्षे, राहणार सुरेगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, तसेच मिथुन उमऱ्या काळे, वय 26 वर्षे, राहणार सदर, सार्थक सगड्या काळे, वय 23 वर्षे, राहणार सदर, गनमाळ्या संजय चव्हाण, 23 वर्षे, राहणार दिवटेमळा, वाघुंगे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. तसेच अजय सादिश काळे, राहणार वाळुंज पारगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, फरार असे असल्याचे सांगितले. तसेच या आरोपींकडे 500 रुपये किमतीचा एक लोखंडी कटावणी, 200 रुपये किमतीची एक लोखंडी ॲडजस्टेबल पाना, 200 रुपये किमतीचा 2 गलोल, 50,000 रुपये किमतीची एक मोटरसायकल असा एकूण 50,900 रुपये किमतीचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आला आहे. तसेच यावेळी वर नमूद आरोपी यांच्या विरुद्ध सुपा पोलीस स्टेशन गुरनम 443/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 310(4), 310(5) प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास सुपा पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई ही माश्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.